नाही, खरं म्हणजे 1945पासून आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये गोदावरी परुळेकर आणि शामराव परुळेकर यांच्या नेतृत्वाखाली किसान सभेची स्थापना झाली, सुरू झाली. अनेक जमीनदार किंवा वेठबिगारी वगैरे होती ती त्यावेळेस या ठिकाणी नष्ट केली आणि या सर्व चळवळीमध्ये या भागामध्ये जेठ्या गांगळसारखे आमचे अनेक कार्यकर्ते यांनी छातीवर गोळी घेऊन हुतात्मे पत्करलेले आहे आणि म्हणून जवळजवळ 61 कार्यकर्ते हे आमच्या या चळवळीखाली लाल झेंड्याखाली हुतात्मा पत्करलेले आहे. त्याचप्रमाणे ज्या या पालघर जिल्ह्यामध्ये ज्यांनी खरं नेतृत्व या भागामध्ये ज्या माणसाला ज्यांनी जागा केल्या अशा शामराव गुंताई परुळेकर यांचं सुद्धा निधन 10 ऑक्टोबरच्याच दिवशी झालं होतं. म्हणून पक्षाच्या जिल्हा कमिटीने आणि गेल्या अनेक वर्षापासून ही एक परंपरा पण झालेली आहे की आम्ही 10 ऑक्टोबर हा हुतात्मा दिवस आम्ही साजरा करतो. परंतु आज हा हुतात्मा दिनानिमित्त हे सर्व आजची जाहीर सभा जी होते, आज वाडा तालुक्यामध्ये आमच्या पक्ष कार्यालयाचं आजचं उद्घाटन होत आहे आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन करत असतानाच या जाहीर सभेमध्ये ज्या संबंध या भागातला शेतकरी आहे, कामगार आहे, आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, हिंदू मुस्लिम जो पण आहे, जो मेहनत करणारा वर्ग आहे, त्याचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न आज या जाहीर सभेच्या माध्यमामध्ये आम्ही सर्व लोकांच्या समोर मांडणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये हे जे काही वनपट्ट्याचे आहेत, वर्क जमिनीचे आहेत, इतर आहेत, शिक्षणाचे आहेत, पेशाभरती अनेक जे प्रश्न आहेत, हे प्रश्न घेऊन पुढे कशा पद्धतीने एक संघर्ष उभा करायचा आणि हे प्रश्न सोडवायचे, आजच्या जाहीर सभेचा हा सुद्धा उद्देश आहे.